आमचा जळगाव जिल्हा हा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. इथल्या सुपीक जमिनीमध्ये उगणारी केळी अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असते. तर केळी हे फळच नव्हे तर केळीपासून आपण बऱ्याच वस्तू बनवू शकतो. तर आज आपण बघणार आहे केळीची भाजी. त्याप्रमाणे केळीचे आपण चिप्स आणि विविध पदार्थ देखील बनवू शकतो, ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. ही शेतातनं तोडलेली ताजी केळी आहे. तर आता हवी तेवढी केळी मी आता काढून घेणार आहे आणि बाकीची केळी मी आता फ्रीजमध्ये ठेवते आहे. तर ही केळी मी आता कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवते आहे, म्हणजे ती फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस सहज टिकेल आणि आपल्याला नंतर यूज करता येईल. आता केळीच्या गडामधून मी केळी कापून घेणार आहे. पण ह्या केळी कापताना डाग पडतात कपड्यांना, हाताला किंवा प्लॅटफॉर्मला पण डाग पडू शकता, शिवाय क भांड्यांना पण डाग पडतात. त्याच्यामुळे मी सुरीला तेल लावून घेते आहे आणि केळी आता कापून घेणार आहे. केळीचं आता आपल्याला साल काढून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो काढून घेणार आहे आणि केळीचे सर्व साल काढून घेणार आहे. हे साल काही जण पोटॅटो कटरने काढतात, पण सुरीने काढले तर अगदी लवकर निघतात. आता आपल्याला केळीचे सर्व साल काढून घ्यायचे आहे. साल काढताना पूर्ण आपली केळी ही पांढरी शुभ्री झाली पाहिजे असे साल काढायचे आहे. बघू शकतात तुम्ही या प्रकारे. आता सर्व केळींचे साल मी काढून घेणार आहे. ही केळी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असते. यात नैसर्गिक साय साखर, फायबर्स हे मुबलक प्रमाणात असतात, त्याच्यामुळे पचनशक्ती ही सुधारते. शिवाय रक्तदाब हा नियंत्रणामध्ये राहतो आणि शरीराला ह्या फळाने त्वरित ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे डॉक्टर लोकं केळी खाण्यासाठी सज सजेस्ट करतात. शिवाय केसांसाठी आणि त्वचेसाठी देखील फायदेशीर असते केळी, त्यामुळे केळीचं सेवन करणे अत्यावश्यक आहे. सर्व केळींचे आता साल काढून झालेले आहे. बघू शकतात तुम्ही, माझ्या हातांना तेल लावायचे विसरली होती तर हात काळे पडलेले आहे. तर आता मी डिशला देखील तेल लावून घेणार आहे, म्हणजे डिश काळी होणार नाही. आता साल काढलेल्या केळीचे आता आपल्याला काप करून घ्यायचे आहे. अगदी आपण भेंडी किंवा कारलं चिरतो अगदी तसेच गोल गोल आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर आता सर्व केळींचे काप करून झालेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्याच्यासाठी तेल टाकलेलं आहे मी, त्यात आपल्याला जिरं छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तो बारीक चिरलेला लसूण देखील मी आता घालते आहे. हा लसूण आपल्याला छान गुलाबीसर होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण परतूया. आता यात मी हिरवी मिरची घालते आहे. हिरवी मिरची ही लांब लांब चिरलेली आहे, कारण माझं बाळ लहान असल्यामुळे ती पटकन काढता यायला पाहिजे. आता कलरसाठी हळद घालते. हळद मी माझ्या बाळाच्या प्रत्येक वस्तूमध्ये घालते, कारण ती जंतुनाशक असते. शिवाय तिच्याने भाजीला कलर देखील खूप छान येईल. आता केळीचे काप घालून व्यवस्थित आपण भाजी परतून घेऊया. ही भाजी बऱ्याच जणांचं म्हणणं असतं कच्ची केळी असल्यामुळे लवकर शिजत नाही, तर ही केळी आपण फक्त वाफेवर शिजवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आता मीठ घालून झाकण ठेवलं आहे आणि आपण छान पाच एक मिनिटासाठी वाफ काढून घेऊ.
पाण्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाही आहे मी इथे. वाफेमध्येच आपल्याला फक्त भाजी ही शिजवून घ्यायची आहे. तर मस्त आपली केळीची भाजी पाच मिनिटांनंतर आता रेडी होईल. तर बघा, थोड्या थोड्या वेळाने छान झाकण काढून परतत राहायची आहे भाजी आपल्याला. आता भाजीमध्ये मी मिरची तर घातलेलीच आहे, त्यासोबत मी लसूण चटणी घालते आहे, म्हणजे भाजीला टेस्ट छान येईल अजून. तर ही लसूण चटणी माझ्या घरात कायम बनवलेली असते, ज्याच्याने भाज्या अगदी झटपट होतात. माझं बाळ लहान असल्यामुळे मी ही चटणी कायम बनवून ठेवते. आता आपण केळीची भाजी छान मिक्स करून घेऊ, म्हणजे चटणी सर्व केळीला व्यवस्थित लागेल. आणि झाक ठे झाकण ठेवून थोडा वेळ वाफ काढून घेऊ. तुम्ही हाताने चेक करू शकता आपली केळीची भाजी झाली आहे की नाही. तर पाच मिनिटानंतर मस्त आपली केळीची भाजी आता रेडी आहे. ही healthy recipe एकदा नक्कीच ट्राय करा. त्यासोबतच केळीचं सेवन करत राहा. बऱ्याच लोकांना ॲसिडिटीचे प्रॉब्लेम असतात, तर ह्या नैसर्गिक थंडावा असलेली केळीचं सेवन तुम्ही नक्कीच करा. आणि चला भेटूया लवकरच पुढच्या रेसिपीसोबत. Bye bye.